बैलांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पोळा. पोळा सणाचे वृत्तांकन बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर. प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. काल बैलांची खादशेखणी झाल्यावर आपापल्या बैलथोड्यांना पुरणपोळी भरवत भरपोट जेवण दिले आणि आज सकाळी बैलथोड्यांना धुवून पुसून त्यांना सजवून धामणा लिंगा येथील बाजार चौकात भरत असलेल्या बैलपोळ्याच्या तोरणात उभ्या करून मनोभावे बैलांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करत आजच्या पोळ्याचे महत्त्व विशद करत शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्यासह नागपूर पंचायत समितीचे उपसभापती अविनाशभाऊ पारधी यांनी शासनाच्या धोरणानुसार शेतकरी आनंदी आहे का असा सवाल व्यक्त केला. तेवढ्याच पोटतिडकीने धामणा लिंगा येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्त कापसे यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना अविनाशभाऊ पारधी काय म्हणाले, बघत रहा आपल्या BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद. जुळून रहा.
अच्छा, पोळ्याविषयी काय माहिती, आपली परिचय द्या बरं.
मी अविनाश पारधी, पंचायत समिती उपसभापती, माजी उपसभापती. दरवर्षीप्रमाणे धामणा या गावात आजही मोठ्या उत्साहात पोळ्याचा सण हा साजरा करण्यात येतो. वर्षभरात ज्या बैलांच्या भरोशावर आम्ही शेतकरी शेती करतो, आज त्यांच्या कष्टाचं मोल म्हणून काहीतरी त्यांना एक सण उत्साह आणि त्यांच्या केलेल्या कष्टाचं ऋण फेडावं म्हणून असं एक आम्ही शंकराची आणि बैलाची पूजा करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या धामण्या गावात मोठ्या प्रमाणात पोळा हा आज सण साजरा करण्यात आला आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या गावातील सर्व शेतकरी बांधवांना व इतर नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आता तुम्ही पाहिल्याप्रमाणे आमच्या गावात आताही शेतकरी आहे, पण याच्यामध्ये कसं शासनाचं दुर्लक्ष असल्याकारणानं आणि निसर्गाच्या लहरीप्रमाणे जे शासनाने आम्हाला कबूल केलं होतं की कर्जमाफी देऊ, थोडीफार सहानुभूती मदत करू, पण कुठल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही आहे. तरी सरकारला पण आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. सरकार मदत करो अगर ना करो, पण आम्ही दरवर्षी हा पोळ्याचा सण साजरा करू आणि बैलाचं एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण आमचा दरवर्षीप्रमाणे साजरा होत आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची खूप बिकट परिस्थिती राहणार आहे, कारण सरकारचं कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यावर लक्ष नाही आहे. ज्याप्रमाणे निवडणुकीच्या आधी एवढ्या मोठ्या घोषणा आणि एवढं मोठं जे काही प्रलोभन सरकारने आम्हाला दिलं होतं, त्यातलं 0.5% सुद्धा त्यांनी आमच्याकडे केलं नाही. वाढत्या वाढत्या खताच्या किमती, आज अशी परिस्थिती आहे का शेतीला खत टाकण्यासाठी आम्हाला खत मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, आता जे आहे जे वाढत्या खताच्या किमती झाल्या आहे, मजूर भेटत नाही आहे, मुलांना लग्न करायसाठी शेतकऱ्याच्या मुलांना मुली भेटत नाही आहे. इतकी बिकट परिस्थिती आज आहे. आणि दरवेळेस जेव्हा शेतकऱ्याचा माल बाहेर येतो तेव्हा शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस आयात करतो, तुरी आयात करतो, सोयाबीन आयात करतो. त्याच्यामुळं उत्पादन खर्चही आज आम्हाला भेटत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी म्हणजे सरकारने शेतकऱ्याकडे विशेष लक्ष द्यावं, नाहीतर हा पोळा ज्याप्रमाणे आज आमच्या गावात 100-500 जोडे राहायच्या, आज 100-125 जोडे आहे, तर त्याही उद्या दिसणार नाही असं होऊ शकते.
डीएपीचा रेट सांग बरं,
आणि बरेच शेतकरी शेती करायचं सोडून दे.
आता किती आहे, नंतर किती आहे?
एक मिनिट, BDC member.
त्या
मी तर संजय खांडेकर BS4 न्यूजसाठी आज आपल्या इथं धामणा येथे पोळ्याचा सण या ठिकाणी साजरा करण्यात आला. बऱ्याचपैकी या ठिकाणी कास्तकारांनी आपल्या जोडी आणल्या. बरेच लोक या ठिकाणी या पोळ्याविषयी पोळ्याचे महत्त्व सांगतात. आज आपल्या इथे BDC member म्हणजे नागपूर पंचायत समिती माजी सभापती या ठिकाणी अविनाशजी पारधी आहे आणि तसेच या गावामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता सुनील दत्त कापसे हे या म्हणजे सरकारलाच किंवा या BDC मेंबरला एक प्रश्न विचारते, आपण जाऊया त्यांच्याकडे.
नमस्कार नमस्कार साहेब, BDC member म्हणून तुम्ही पण प्रशासनाचाच एक भाग होते, तर त्याच्यामुळे प्रशासनावर जे तुम्ही आता बोटं ठेवताय त्या हिशोबाने तुम्ही पण मग काहीतरी केलेलं असणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कितपत यश आलं याबद्दल थोडंसं सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल.
2020 आणि 21 या दरम्यान कोरोना काळ होता आणि त्यावेळेस APMCने कापूस खरेदी केंद्र हे बंद केले होते. त्यावेळेस मी माननीय अनिल देशमुख साहेब गृहमंत्री असताना त्यांच्याकडे या विषयावर चर्चा केली असता त्यांनी आमचं कापूस खरेदी केंद्र त्यावेळेस चालू करून दिलं होतं. म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस कापूस खरेदी केंद्र चालू झालं तर आमचा बराचसा कापूस आम्ही त्या APMC मार्केटला दिला. त्यामुळे एक आम्हाला त्यावेळेस सहयोग झाला. आणि वारंवार जसं पंचायत समितीच्या अंतर्गतमध्ये जे आमचा कृषी विभाग येतो त्या कृषी विभागाच्या पथकामार्फत दरवेळेस जे कृषी केंद्र आहे त्याच्यावर भरारी पथकं नेमले आणि योग्य ते खत आम्हाला मिळालं पाहिजे, योग्य त्या किमतीमध्ये योग्य ते बियाणं मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही त्यावेळेस प्रयत्न केले. आणि वरिष्ठांना म्हणजे आता सध्याची परिस्थिती पाहता आपले गृहमंत्री म्हणा आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री हे नागपूरचे आहे, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आहे, ते नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहे. त्यांच्या सोबतही म्हणजे त्यांच्याकडेही आम्ही पाठपुरावा त्यावेळेस केला होता की शेतकऱ्याची अशी अशी परिस्थिती आहे, पण आता एवढ्या मोठ्या राज्याचा कारभार बघताना त्यांना आपल्या नागपूर जिल्ह्याकडेच लक्ष द्यायला वेळ नाही आहे, एवढं मी बोलू शकतो.
खताचे भाव ही बोला ना.
समस्त गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना पोळ्याच्या शुभेच्छा.
असे असे वाहन सध्याला आम्हाला घ्या गुरुजी.
भाऊ हे संदीप बरोबर मी असं द्यायचं.
काही नाही, बस आम्हाला स्थानिक भाव पाहिजे कापसाला आणि व्यवस्थित भाव पाहिजे.
मला थोडंसं सपोर्ट जोडी जोडी पाहिजे बा, बोलतो जोडी दाखव ना, एकच राहिली.
आपण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा काय प्रश्न आहे आजच्या घडीला पोळ्यानिमित्त?
अरे मी बोलायचं काही ना.
बोल ना काय.
नाव
मी तुळशीराम बेरे, हो हो, मुक्काम धामणा. शेतकऱ्याला शेताच्या मालाचा जर भाव मिळाला तर समजा सर्वात चांगलं आहे. लेबर प्रॉब्लेम आहे, मालाला भाव मिळत नाही आणि बाकी खातं वगैरे आहे, बाकीच्या गोष्टी एवढ्या महाग आहे का त्या कास्तकार शेतकऱ्याच्या आवाक्या बाहेरच्या आहे. त्याच्यामुळं सरकारनं कुठं नाही कुठं हे करून समजा शेतकऱ्याकडे कसं लक्ष पुरवता येईल याची नोंद घ्यावी, बस एवढं.
पानंद रस्ते झाले पाहिजे, पानंद रस्ते.
घ्या गुरुजी, गुरुजी 15 रस्त्याचा.
बोलताय? हां,
आमचं एक वैयक्तिक मत आहे सगळ्या शेतकऱ्या मिळून की सगळं बाजूबाजूला सगळ्या हे चालू आहे, <clears throat> गव्हर्नमेंटच्या म्हणजे हायवे चालू आहे आणि त्याच्यानंतर आमचे जे पानंद रस्ते आहे आम्हाला खूप त्रास होतो. आम्हाला खतं न्यायसाठी, आम्हाला वैयक्तिक बाया न्यायसाठी, पण त्याच्यातून आम्हाला मोठ्या मोठ्या गोष्टीतून फसण्यातून जावं लागतं. पण आम्हाला त्या कोणत्याच सुविधा मिळत नाही, पानंद रस्ते होत नाही आहे, काही नाही. पण आमची एक म्हणजे शासनाला एकच विनंती आहे की शेतकापर्यंत पानंद रस्ते झाले पाहिजे आणि त्या पानंद रस्त्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, ह्याच माझा आमचा निर्णय.
तर बघा, हा धामणा गावचा एक पोळ्याच्या सणानिमित्त या सर्व शेतकऱ्यांनी आणि त्या मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल या पूर्ण शेतकऱ्याला मी संजय खांडेकर तर्फे शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्याचे येणारा काळ हा म्हणजे चांगला यावा अशी आपण या ठिकाणी प्रार्थना करूया. तर धन्यवाद.
पोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हर बोला हर हर महादेव. बाळाचा गर्रा म्हणून हे खाल्ला का खाल्ला करत मांजो करत मांजो म्हणून त्याला खाल्ला आणि त्या बळीच्या फुलीवर टाकला मी नल्ला.
नाही. जोडी आणि लाल टी शर्ट पांढरी जोडी, 10 बैलाची जोडी, लाल टी पांढरं जोडी, पांढरी.
जोड्या लागल्या.
मला तिथून बराबर दिसून कचाट भरलाय दिसून नाही राहिली. बहिणीला मोठी आहे या ऊस आहे.